नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष यांचा या ठिकाणी पदग्रहण सोहळा व प्रदेशचे नवनिर्वाचित पदाधिकारी यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम आपल्या Maharashtra प्रदेशचे वरून आपण मंचकावर यावं, स्थानापन्न व्हावं. सर्वांना विनंती, जरा टाळ्याचा गजर होऊ द्या. काँग्रेस पक्षाचा किरण पाटील डोणगावकर, तुम आगे बढ़ो. धन्यवाद. सर्वांना विनंती, कृपया करून आपण स्थानापन्न व्हावं. सर्व Maharashtra प्रदेशचे सर्व प्रदेशचे नवनिर्वाचित पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. मी या ठिकाणी जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं सर्वांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो.
जिल्ह्यामध्ये जेवढे नवनियुक्त पदाधिकारी नेमले त्यांचं पहिल्यांदा मी हार्दिक मनपूर्वक अभिनंदन करतो. एक मुद्दा इथं प्रामुख्यानं मांडण्याची गरज आहे की परवा बॉम्बस्फोट प्रकरणी सगळ्या आरोपींना कोर्टाने निर्दोष सोडलं. त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये अपील करू. त्याचप्रमाणे मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी त्यांची प्रतिक्रिया आपण ऐकली. त्याच्यामध्ये ते काय म्हणाले की भगवा आतंकवाद कोर्टाने आतंकवाद कसा नाही हे कोर्टाने सिद्ध केलेलं आहे, परंतु त्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टात जाण्याची त्यांनी भूमिका स्पष्ट केलेली नाही, त्याचा आम्ही निषेध करतो. ज्याप्रमाणे आदरणीय राहुलजींनी मुस्लिम धर्मियांसाठी वक्फ बोर्डाच्यासाठी शेवटपर्यंत लढा दिला आणि ते एकमेव नेते असे आहेत की मुस्लिम समुदायासाठी, त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या उत्थानासाठी राहुल गांधींनी जेवढे प्रयत्न केले तेवढे देशामध्ये कोणी पुढाकार घेतलेला नाही. म्हणून राहुल गांधींचं अभिनंदन मी करतो. आणि ह्या पार्श्वभूमीवर नाही नाही भाषण नाही
अरे सर, कहना क्या चाहते हो?
गोरंट्यालच्या वर याच्यापूर्वी सुद्धा एम एल सीच्या मतदानामध्ये, राज्यसभेच्या मतदानामध्ये त्यांच्यावर आरोप झाला होता की तुमचं मत फुटलं की काय. त्या कमिटीचा रिपोर्ट सुद्धा ए I C C ला गेला होता. परंतु पक्षातून काही कारवाई करायच्या आधी ते पराभूत झाल्यानंतर त्यांनी असं ठरवलं की आता आपण आपला पक्ष बदलावा आणि त्यांनी त्याचा निर्णय केला.
मालेगाव बॉम्ब सर, शहरातला आणि
त्याकडे कसं बघता आपण? मालेगाव बॉम्ब खटल्यातील आरोपी निर्दोष सुटलेले हे कसं बघताय याकडे?
मालेगाव
खरं तर मी असं म्हणेल, न्यायालयाच्या आदेशाचं आपण सगळे देशातले नागरिक पालन करतो, परंतु या राज्यातल्या सरकारने हे गृह विभागाचं जर फेल्युअर असेल तर त्यांनी याच्यामध्ये स्वतः लक्ष घालून सगळे पुरावे तयार करून किंवा जमाजमव करून याच्यामध्ये अपिलात गेलं पाहिजे. त्यांनी अपील का केलं नाही त्याचा खऱ्या अर्थाने आम्ही काँग्रेस मंडळी तर निषेध करतोच आहे.
राज्याच्या मुख्यमंत्री आरोपींची साईड घेत आहेत, कसं बघताय?
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आरोपीची साईड घेणं हे उचित नाही, मी या मताचा आहे. त्यांनी उलट हे म्हणायला पाहिजे होतं, जर आमच्या गृह खात्याचं काही फेल्युअर असेल तर आम्ही ते सुधरू आणि वरिष्ठ न्यायालयात जाऊ.
तर पृथ्वीराज चव्हाण यांचे पण पुतळे जाळले सत्ता.
हे राजकारणाचा भाग. आजच्या या पत्रकार परिषदेत खऱ्या अर्थाने आपले जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नव्याने ज्यांची निवड झाली ते किरण पाटील डोणगावकर यांच्या पदग्रहण समारंभाच्या दृष्टीने आज आपण या ठिकाणी एकत्र आलो. आणि पत्रकार परिषदेचा हेतू असा होता की या राज्य आपल्या जिल्ह्यामध्ये रेल्वे पळून नेली जाते, रेल्वे पळून नेली जाते, खताची टंचाई आहे, शहरामध्ये पाडापाडी होते. या सगळ्या बाबीवर निश्चितपणाने आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सरकारला धडा शिकवला पाहिजे, जबाब विचारला गेला पाहिजे की जेणेकरून खताची टंचाई का पडते, शेतकरी किंवा कृषी मंत्री काय करतायत. अशा परिस्थितीमध्ये मुद्दाम काँग्रेस रस्त्यावर उतरण्याची भूमिका इथून पुढच्या काळात आम्ही सगळेजण करतोय. नव्याने प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये नवीन पदाधिकाऱ्यांची निवड सुद्धा या ठिकाणी झालेली आहे. त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं सुद्धा या ठिकाणी आज इसुबाई जे शहर अध्यक्ष आहे त्यांनी स्वागत सत्कार ठेवलाय. ज्यांचे जे प्रतिनिधी म्हणून प्रदेशवर गेले त्यांच्यात त्या सगळ्यांचा सत्कार समारंभ आज आहे. आणि इथून पुढच्या काळात लवकरच हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली आपल्या जिल्ह्यातली काँग्रेसची पुन्हा एकदा पुनर्रचना करून बांधणी करण्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. धन्यवाद.